अख्ख्या महाराष्ट्राच्या राजकारणाचा चोथा करून टाकला या सगळ्या लोकांनी, विचका करून टाकला, वाट लावली. निवडणुकीच्या तोंडावरती युत्या आणि आघाड्या तोडतायत आपापल्या स्वतःच्या मस्तीत सगळेजण. काही नीतिमत्ता नावाची गोष्टच उरली नाही. कोण कुठच्या पक्षात गेला, कोण कुठच्या पक्षात नाही, ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात. एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगतो, हा raj thackeray कुठे सत्तेसाठी लाचार होणाऱ्यातला नाहीये, बिलकुल नाही. जर मला लाचार व्हायची असल्या गोष्टी करायची वेळ आली, लाथ मारीन सत्तेवरती. या सगळ्या सगळ्या मतदारसंघांमध्ये सगळ्या ठिकाणी नातेवाईक उभे केलेत, नातेवाईक नुसते सगळ्या ठिकाणी नातेवाईक. कोणाचा मुलगा, कोणाची सून, कोणाचा नातू, कोणाची मुलगी, कोणाचा मामा, कोणाचा काका, प्रत्येकाने आपापले आपापले मतदारसंघ हे फक्त आपापल्या नातेवाईकांसाठी ठेवले आहेत. तुम्ही फरफटत फक्त ह्यांच्या मागे जायचं, झेंडे घेऊन जायचे आणि ह्यांचे नातेवाईक मोठे करायचे, ह्यांचे नातेवाईक सगळे आमदार बनणार, खासदार बनणार, सत्ता यांच्या घरात. तुमच्यापैकी कोण नाही आमदार बनणार, तुमच्यापैकी कोण नाही नगरसेवक बनणार, फक्त ह्यांच्या घरात सत्ता आली पाहिजे सारखी. मला असं वाटतं महाराष्ट्रामधला तरुण ज्याच्या ज्याच्या डोळ्यामध्ये एक महाराष्ट्राबद्दलचं स्वप्न आहे, जे माझ्या मनात आहे ते त्या तरुणांच्या मनात आहे, तरुणींच्या मनात आहे. मला असं वाटतं की ती जी पिढी आहे किंवा ती जी मुलं आहेत, मुली आहेत, त्यांना घेऊन मला महाराष्ट्र घडवायचा आहे. की हे असलं भिकार राजकारण करून आपण महा महाराष्ट्राच्या राजकारणाचाच विस्का करतोय. लोक एका विश्वासाने माणसं निवडून देतात, पक्षाला म्हणून निवडून देतात, आणि मग त्याच्यानंतर हे पैसे घेऊन जर समजा अशी लोकांची प्रतारणा करणार असतील तर हे राजकारण महाराष्ट्राला हवे का? सगळ्या योजना माझ्या तयार आहेत. तरुणांसाठी, तरुणींसाठी शिक्षणापासून उद्योगापर्यंत सगळ्या योजना तयार आहेत. माझ्या शेतकरी बांधवांसाठी म्हणून पाण्यापासून सगळ्या गोष्टी तयार आहेत, योजना तयार आहेत. पिण्याच्या पाण्यापासून, शेतीच्या पाण्यापासून, उद्योगधंद्याच्या पाण्यापर्यंत. येणाऱ्या भावी पिढ्या आहेत त्यांच्या शिक्षणाचा विचार करून त्याच्या योजना तयार आहेत. खड्डेमुक्त महाराष्ट्राच्या योजना तयार आहेत. अहो रस्ते म्हणजे रस्ते बांधायचे ह्या काही रॉकेट सायन्स नाहीये. शहर उभारणी हा माझ्या आवडीचा विषय, हा माझ्या पॅशनचा विषय. हे राज्य माझ्या हातात द्या. या महाराष्ट्रामधला दुष्काळ हा या महाराष्ट्राचा भूतकाळ असेल. जे मी जगात पाहिलंय ते मला महाराष्ट्रामध्ये आणायचंय. मी जगामधल्या ज्या तरुणांच्या चेहऱ्यावरती जे समाधान पाहिलंय ते समाधान मला महाराष्ट्रामधल्या तरुणांच्या चेहऱ्यावरती बघायचंय, महाराष्ट्रातल्या तरुणींच्या चेहऱ्यावरती बघायचंय. आणि माझी फक्त या महाराष्ट्रातल्या तमाम महाराष्ट्राच्या जनतेला फक्त माझी विनंती आहे की इतकी वर्ष या सगळ्या राजकीय पक्षांचे प्रयोग करून पाहिलेत, एकदा raj thackerayचा प्रयोग करून बघा एकदा.